भिवंडी येथील संकेत भोसलेच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाई करा. भाई वैभव वानखेडे, अध्यक्ष, युवा भीमसेना. भिवंडी येथील दलित तरुण संकेत भोसले यांच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाई करा या मागणीसाठी नांदुरा तहसीलदार यांना युवा भीमसेनेच्या वतीनं दिनांक 26/2/2024 रोजी निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात म्हटलं आहे की, दिनांक 22/2/2024 रोजी 15 ते 20 गुंडांनी भिवंडी येथील दलित तरुण संकेत भोसले या अल्पवयीन तरुणावर प्राणघातक हल्ला केला होता. त्याला जखमी अवस्थेत दवाखान्यामध्ये भरती करण्यात आलं, परंतु बेदम मार असल्यामुळं तो उपचार सुरू असताना दुसऱ्या दिवशी मृत्यू पावला. त्याच्या मारेकरी यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालविण्यात यावं, तसेच त्याच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी केली आहे. निवेदनावर भाई वैभव वानखेडे, संस्थापक अध्यक्ष, युवा भीमसेना, अशांत रणित, जिल्हा अध्यक्ष, संघराज वाघ, कुलदीप इंगळे, जितू इंगळे, निशांत इंगळे, सूरज इंगळे, युवराज रणित, विकास वाकोडे, नरेश मोजपुरे आदींच्या सह्या आहेत. News24 Satpuda करिता शुभम वाकोडे, नांदुरा, बुलढाणा.